अक्षर गट दोन आहे. अक्षर गट दोन मधील नवीन अक्षर, स्वर, स्वर चिन्ह जोडून तयार झालेली नवीन अक्षरे, शब्द, वाक्य व वाचनपाठ इथे थोडक्यात दिलेले आहेत. डिटेलमध्ये अक्षर गट दोन आपण पाहूयात. व्हिडिओच्या शेवटी या सर्वांचे फोटो मी दिलेले आहेत. अक्षर गट दोन मधील या सर्व अक्षरांचे असे सर्व शब्दचक्र व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहेत. सोबतच अक्षर गट दोन वरील असा नाविन्यपूर्ण स्वाध्याय आणि त्या शब्दांवरून तयार केलेले वाक्य तक्ते हे देखील पाहणार आहोत. अक्षर गट दोन मधील ई या अक्षराची ओळख करून देण्यासाठी हे इ चे शब्दचक्र इथं मुलांसमोर दिले आहे. या शब्दांमधून ई या अक्षराची आधी ओळख करून द्यावी. ई या अक्षराला गोल करा. ई अक्षर शोधून कोणत्या अक्षराला गोल करताय? छान. या पद्धतीने ईच्या शब्दचक्रामधील सर्व ई अक्षर शोधून मुलांना त्यास गोल करण्यास सांगावे व त्यानंतरच ई या अक्षराचा लेखन सराव द्यावा. अक्षर गट दोन मधील या पाचही अक्षरांची ओळख शब्दचक्रातून दिल्यानंतर याचं लेखन कसं करायचं हे मी स्ट्रोकनुसार दाखवते. ईचा स्ट्रोक दाखवते तुम्हाला. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, हा चौथा स्ट्रोक आणि हा पाचवा स्ट्रोक. हे झालं ई. घ अक्षराचे लेखन घेण्यापूर्वी या पद्धतीने घ चे शब्दचक्र मुलांना द्यावे व यामधील घ अक्षर शोधून त्यास गोल करण्यास सांगावे व त्यानंतरच घ अक्षर स्ट्रोकनुसार लेखन करण्यास शिकवावे. घ चं बघूयात. घ चा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक, चौथा स्ट्रोक. हे झालं घ. अक्षरगट दोन मधील र अक्षराचे हे शब्दचक्र आहे. या अशा पद्धतीने सर्व शब्दांमधील र हे अक्षर शोधून त्याला गोल करण्यास सांगायचा आणि त्यानंतरच लेखनाचा सराव द्यायचा. र चं बघा, र चा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक. ब अक्षराचे हे शब्दचक्र आहे. नेहमीप्रमाणे ब अक्षराचे लेखन देण्यापूर्वी हे शब्दचक्र देऊन सर्व ब शोधून याला गोल करण्यास सांगावे व त्यानंतर ब चे लेखन करण्यास सांगावे. ब, ब चा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक आणि चौथा स्ट्रोक. अक्षरगट दोन मधील ई या अक्षराचे हे शब्दचक्र आहे. ई या अक्षराला गोल करा रे. ई अक्षर शोधायचं आणि गोल करायचं. कोणत्या अक्षराला गोल करताय? छान. सापडतायत काही अक्षर? हे पहा, मुलांनी ई शोधून खूप छान गोल केलेले आहेत. सर्व ई शोधलेले आहेत शब्दांमधले. आता ई या अक्षराचा लेखन सराव देऊयात. ई पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक, चौथा स्ट्रोक, पाचवा स्ट्रोक आणि सहावा स्ट्रोक. या पद्धतीनेच मुलांना अक्षर लेखन देखील करायला शिकवायचं आहे. अक्षरगट दोन मधील ही पाच अक्षरं व अक्षरगट एक मधील ही सात अक्षरं वापरून नवीन कोणते शब्द तयार होत आहेत ते पाहूयात. घर, ब र. पद्धतीने अक्षर गट दोन मधील ही पाच अक्षरं व अक्षर गट एक मधील ही सात अक्षरं वापरून एवढे शब्द तयार झाले. त्या एवढ्या अक्षरांच्या बाहेरचा एकही अक्षर घेतलेला नाही, फक्त एवढ्या अक्षरांवरून हे शब्द तयार झाले. आता आपण घ, र आणि ब ला आ हा स्वर जोडून आणखी कोणते शब्द तयार होत आहेत तेही पाहूया. आ जोडून घा याचे लेखन देण्यापूर्वी घा हे स्वतंत्र अक्षर आहे हे या शब्दचक्रातून तुम्ही सांगू शकता. घाचे शब्दचक्र आहे हे. अक्षर गोल करताय रे, छान. र ला आ हा स्वर जोडून रा या अक्षराचे हे शब्दचक्र आहे. या शब्दचक्राचा नेहमीप्रमाणे सराव घ्यावा व त्यानंतर रा अक्षराचे लेखन द्यावे. ब ला आ जोडून बा, बा या अक्षराचे हे शब्दचक्र आहे, याचा नेहमीप्रमाणे सराव करून घ्यावा. अक्षर गट दोन मधील घ, र आणि ब या तीन अक्षरांना आ हा स्वर जोडून घा, रा आणि बा ही तीन अक्षरं तयार झाली. आता ही पाच अक्षरं, ही सात अक्षरं आणि ही तीन अक्षरं वापरून नवीन कोणते शब्द तयार होत आहेत ते आपण पाहूया. घार, घाम, राम. ही पाच अक्षरं, ही सात अक्षरं व ही नवीन तीन अक्षरं वापरून फक्त एवढे अक्षर वापरून हे नवीन शब्द तयार झालेले आहेत. प्रत्येक वेळेस काय करायचं, जसं आपण अक्षरगट पुढे जाऊ, अक्षरगट एक, अक्षरगट दोन, अक्षरगट तीन, त्याच्यामध्ये नवीन अक्षर ऍड झालं की नवीन अक्षर प्लस जुनी अक्षरं घेऊन शब्द तयार करायचे. बघा मी असे शब्द तयार केले, घार घार, घाम घाम, राम राम, बाबा बाबा, बारा बारा. अशाच पद्धतीनं नवीन शब्द तयार करायचे. आता याच्या पुढे आपण काय करूयात, क म ल आणि घ र ब या सहा अक्षरांना ई हा स्वर जोडून नवीन कोणते शब्द तयार होत आहेत ते आपण पाहूयात.
ई अक्षराचे हे शब्दचक्र आहे. नेहमीप्रमाणे याचाही सराव घ्यावा. मी, ली, री या अक्षरांचा लेखनाचा सराव देण्यापूर्वी या पद्धतीने शब्दचक्र घ्यावे व त्यानंतरच लेखन सराव द्यावा आणि नंतर शब्द घ्यावे.
दोन मधील घ र ब आणि अक्षरगट एक मधील क म ल ह्या सहा अक्षरांना ई हे स्वरचिन्ह जोडून ही सहा अक्षरं आपण तयार केलेली आहेत. बघा ह्याचा उच्चार कसा करायचा बघा, की, मी, ली, घी, री, बी.
क ला ई जोडून की, म ला ई जोडून मी, ल ला ई जोडून ली. असं नाही म्हणायचं की क ला पहिली वेलांटी की, म ला पहिली वेलांटी मी, असं अजिबात म्हणायचं नाही. आपण काय केलेलं आहे, या क या अक्षराला ई हे स्वरचिन्ह जोडून ही सहा अक्षरं तयार केलेली आहेत. आता काय करूयात, ही पाच अक्षरं, ही सात अक्षरं, ही तीन अक्षरं आणि ही सहा अक्षरं, एवढी सहा अक्षरं वापरून नवीन कोणते शब्द तयार होत आहेत पाहूयात. काही काही शब्द पुस्तकामध्ये दिलेलेच आहेत, पण काही शब्द आहेत ते आपण स्वतःही तयार करायचे. पुस्तकात शब्द दिलेला आहे बघा, किलबिल, की ल बी ल, किलबिल. परत किरकिर, की र की र. इथलीच अक्षरं आहेत बघा, या अक्षरांच्या बाहेरचं एकही अक्षर नाही. पहिले दोन अक्षर गट आपण स्वतः मुलांना सर्व शब्द, वाक्य आणि वाचन पाठ द्यायचे आहे, परंतु तिसऱ्या अक्षर गटांपासून आपण प्रयत्न करायचा आहे की मुलांनी ही दिलेली अक्षर वापरून शब्द तयार करावे. काही काही मुलं खूप सुंदर शब्द तयार करतात. तिसरा शब्द आहे बिरबल, बी र ब ल, बिरबल. पद्धतीनं ही एवढी अक्षर वापरून नवीन एवढे शब्द तयार झाले. पाठीमागं पण बघा, हे तीन अक्षर जेव्हा आपण ऍड केली तेव्हा काही शब्द तयार झाले होते. हे आणि हे अक्षर वापरूनही काही शब्द तयार झाले होते. या सर्व शब्दांमध्ये आता ह्या सहा शब्दांची आणखी भर पडलेली आहे. शब्द काय आहेत? किलबिल, किरकिर, बिरबल, रीमा, रिकामा, लिसा. ह्याचं वाचन सुद्धा कसं घ्यायचं बघा, की ल बी ल. जेव्हा आपण मुलांचं श्रुतलेखन घेतो तेव्हा जर आपण त्यांना उच्चार सांगितला की ल बी ल, मुलं बरोबर क ला हा ई जोडतात. आणि जेव्हा आपण उच्चार करतो की मी, त्याच्यानंतर मुलं त्या पद्धतीनेच लिखाण करणार. आता आपण ह्या घ र ब आणि क म ल ला हा रस्व दीर्घ ई जोडून नवीन कोणते शब्द तयार होत आहेत आणि त्याचे वाचन कसे करायचे हे पाहूया.
कीचे हे शब्दचक्र, दीर्घमीचे हे शब्दचक्र, दीर्घलीचे हे शब्दचक्र, दीर्घबीचे हे शब्दचक्र, दीर्घरीचे हे शब्दचक्र. पद्धतीने शब्दचक्रातून अक्षरांची ओळख करून द्यावी व त्यानंतरच अक्षर व शब्दलेखनाचा सराव द्यावा.
अक्षरगट दोन मधील ही तीन अक्षरं व अक्षरगट एक मधील ही तीन अक्षरं, या सहा अक्षरांना दीर्घ ई, ईचं हे स्वरचिन्ह आहे, हे स्वरचिन्ह जोडून ही नवीन सहा अक्षरं तयार झाली. याचं वाचन आपण पहिल्यांदा घेऊयात. क ला ई जोडून की, म ला ई जोडून मी, ल ला ई जोडून ली, घ ला ई जोडून घी, र ला ई जोडून री आणि बी. म्हणजे फरक आता लक्षात आला का? मगाशी याचं वाचन कसं केलं आपण, की आणि हे की, मी आणि ह्याचं वाचन मी, ली ली घी घी री री बी बी. जेव्हा पुढे जाऊन मुलं श्रुत लेखन आपण मुलांना सांगतो सर्व झाल्यानंतर, त्यावेळेस मुलांना हा ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई यामधील फरक मुलांच्या लक्षात येतो. आता आपण ही एवढी सर्व अक्षरं वापरून, हे जुने शब्द तर आपण लिहिलेलेच आहेत, पण आता ही नवीन सहा अक्षरं आपण ऍड केलेली आहेत. मग ही अक्षरं ऍड केल्यानंतर नवीन आणखी कोणते शब्द तयार होत आहेत पाहूया. प आणि क म ल या सहा अक्षरांना हा दीर्घ ई, त्याचं हे स्वरचिन्ह, हे स्वरचिन्ह जोडून ही सहा नवीन अक्षरं आपण तयार केली आणि ही नवीन सहा अक्षरं प्लस ही मागची अक्षरं वापरून नवीन आणखी एवढे शब्द तयार झाले. या शब्दाचं वाचन मी एकदा करून दाखवते उच्चारानुसार. घरी बरी, काकी बाकी, मामी मीरा, लीला आली, बीर बीरा. म्हणजे दीर्घ ई आहे हा मुलांना उच्चारावरून समजणार आहे. या पद्धतीने याचं वाचन करायचं. आता याच्यावरून हे शब्द, हे हे अक्षर घेतल्यानंतरचे शब्द, हे अक्षर घेतल्यानंतरचे शब्द आणि हे आणि हे अक्षर वापरून तयार केलेले सर्व शब्द आपण एकत्रित एकदा वाचन करू आणि त्या सर्व शब्दांमधून कोणती वाक्य तयार होत आहेत, कोणते वाचन पाठ तयार होत आहेत ते आपण पाहूया.
अक्षर गट दोन मधील ही अक्षरं शिकवून झाल्यानंतर मुलांना ऱ्हस्व ई, दीर्घ ई आणि आ व्यवस्थित समजावा म्हणून यावरती अक्षरांचा सराव घ्यावा. कसा ते मी दाखवते.
र अक्षराचा देखील आपण बघूयात. र अक्षराला आ जोडूयात. र अक्षराला आ जोडून झाला रा. र अक्षराला ई जोडूयात. र अक्षराला ई जोडून झालं री आणि र अक्षराला ई जोडायचा, त्याचा उच्चार झाला री. मग ह्याचं परत वाचन करायला सांगायचं. र रा री री. याच पद्धतीनं सर्व अक्षरांचं क म ल घ र ब या सर्व अक्षरांचं या पद्धतीनं वाचन आणि लेखन करायचं. जर तुमच्याकडे हा तक्ता नसेल फरशीवरती तर तुम्ही शाळेतल्या फरशीवर पेन ऑइल पेंटने आखलं किंवा खडूने आखून जरी मुलांना असा सराव करायला दिला तरी मुलांच्या ती अक्षरं लवकर लक्षात राहतात.
या तक्त्यावर रित्वी आपल्याला म या अक्षराला आ, ई आणि ई जोडून दाखवेल. म अक्षर काढ रित्वी. छान. आता त्याला आ जोड मला आणि अक्षर काय तयार झालं सांगा मला.
मा.
छान. आता मला ई जोड. हे काय झालं?
मी.
आणि मला ई जोड
ई.
आणि अक्षर काय तयार झालं सांगा मला.
मी.
Very good. अक्षरगट एक व दोन मधील ही सर्व अक्षरे शिकून झाल्यानंतर त्यांना अधिक सरावासाठी अशी गोष्टीची पुस्तकं द्यायची. प्रत्येकाच्या शाळेमध्ये अशी गोष्टीची पुस्तकं अवेलेबल आहेत व त्या शिकवलेल्या अक्षरांमधील अक्षरं शोधायला लावायची. इथं आहेत बघा. मी शिकून झालेला आहे, ली शिकून झालेला आहे, आ शिकून झाले, ई शिकून झाले. मग मुलं मी शोधतात, ली शोधतात, आ ई शोधतात. इथं पण आहे ली, ली, इथं घी, इथं ली, हे बघा इथंही काही अक्षरं आहेत. बा आहे, रा आहे, लाल हे देखील आहे. याचा फायदा असा होतो की मुलं नवीन शब्द वाचायलाही शिकतात आणि त्यांना गोष्टीच्या पुस्तकातील शब्द वाचायला आल्याचा आनंदही मिळतो. त्यांना
गट दोन मधील ही सर्व अक्षरं त्यांना आ, इ आणि ई हे स्वर जोडून तयार झालेली अक्षरं आणि ह्या सर्व अक्षरांवरून तयार झालेले हे सर्व नवीन शब्द प्लस पाठीमागच्या अक्षरगट एक मधील देखील आपण शब्द वापरू शकतो. हे शब्द वापरून मी काही ठराविक वाक्य इथे दिलेली आहेत आणि वाचनपाठ दिलेला आहे. वाक्य खूप तयार होत आहेत. वाक्यांचा एक मी मोठा तक्ता तयार केलेला आहे. त्या तक्त्यांवरून जवळपास साठ ते सत्तर वाक्य तयार होत आहेत. आता नमुन्यासाठी म्हणून मी इथं पाच वाक्य दिलेली आहेत आणि वाचनपाठ सुद्धा नमुना म्हणून एक दिलेला आहे. हे सर्व शब्द वापरून आणि अक्षरगट एक मधील शब्द वापरून खूप वाक्य, खूप वाचनपाठ तयार होत आहेत, जे की मुलांना वाचनासाठी वाचनात गती यायला, परत समजपूर्वक वाचन याचा फायदा काय होतो, शब्दांवरून वाक्य दिल्याचा फायदा काय होतो, मुलं समजपूर्वक वाचन करायला शिकतात. वाचनपाठने देखील समजपूर्वक वाचन करायला शिकतात. आता फक्त मी वाचनपाठचं तेवढं एक वाचन करून दाखवते. पाय कार आली आली कार आली, आई माई कार आली, काकी कार बघ, मामी कार बघ, इरा रीमा कार बघ. असे आनंददायी वाचनपाठ मुलांना वाचण्यास दिल्यास मुलं आनंद घेऊन वाचन करतात. इथं मी ठराव फक्त पाच वाक्य दिलेले आहेत. वाक्यांचा एक तक्ता तयार केलाय मी, तो मी व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे. इव्हन त्याचाही एक छोटासा व्हिडिओ बनवेल की इथं वाक्याचा तक्ता कसा लिहायचा आणि त्या तक्त्यांवरून ही वाक्य कशी तयार करायची. जवळपास साठ ते सत्तर वाक्य खूप छान पद्धतीने तयार होतात. इथं म्हणजे थोडक्यात आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की हा अक्षरगट दोन आहे, त्याची ही पाच अक्षरं, अक्षरगट एक मधील ही सात अक्षरं, अक्षरगट दोन मधील हे दोन स्वर घेऊन तयार झालेली इतर अक्षरं व त्या अक्षरांवरून तयार झालेले शब्द, वाक्य आणि वाचनपाठ मुलांना या पद्धतीनं घेतलं तर लवकर लक्षात राहतं. अक्षरगट दोन मधील तयार झालेले हे सर्व शब्द मी त्याची तीन प्रकारे मांडणी केलेली आहे आणि त्याच्यावरून वाक्य तक्ता तयार केलाय. असे चार ते पाच वाक्य तक्ते तयार केले, ते व्हिडिओच्या शेवटी दाखवेल. परंतु ह्या वाक्य तक्त्यावरून अर्थपूर्ण वाक्य कशी तयार करायची, तर तयार झालेल्या वाक्यांचं समजपूर्वक वाचन कसं करायचं आणि मुलांना देखील याच्यावरून वाक्य कशी तयार करायला सांगायची हे मी दाखवते. काकी काम कर, काकी घर बघ, काकी कार बघ, काकी कार आली, काकी घार बघ, काकी कामाला आली. हे झालं काकी घेऊन. त्याच्यानंतर राम नाव घेऊन आपण करूया. राम काम कर, राम घर बघ, राम कार आली, राम कार बघ, राम घार बघ आणि राम कामाला आला. असे जवळपास एवढ्या तक्त्यावरून पन्नास ते साठ वाक्य तयार होते. असे आपल्याकडे तीन ते चार तक्ते आहेत. मुलांना नाविन्यपूर्ण काम पण करायला मिळतं, मुलं अर्थपूर्ण वाचन पण करायला शिकतात आणि मुलं स्वतः वाक्य तयार करायला शिकतात. याच्यातून मुलं समजपूर्वक वाचन देखील करायला शिकतात.